ताम्हिणी घाटात भीषण अपघात, थार 500 फूट दरीत कोसळून 4 तरुणांचा मृत्यू. ताम्हिणी घाटात आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात नवीन थार कार सुमारे 500 फूट खोल दरीत कोसळून 4 तरुणांचा करुण अंत झालाय. फिरायला कोकणात निघालेल्या या तरुणांची कार नियंत्रण सुटून थेट दरीत कोसळल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघातात कोसळलेली थार कार पूर्णपणे चक्काचूर झाली असून तिचे पहिले फोटो समोर आले आहेत. गाडीचा अवशेष पाहता ती प्रचंड वेगात असावी असा अंदाज व्यक्त होत आहे. लोखंडी बॅरिकेड्स व लोखंडी पोलाचे तुकडे तुटून खाली पडल्याने वाहनाने नियंत्रण गमावून हवेतून उडी घेतल्याचे संकेत मिळत आहेत. या भीषण अपघाताचे मूळ कारण आणि कार कोसळताना नेमका वेग किती होता याचा तपास करण्यासाठी फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली असून जागेचा सखोल अभ्यास सुरू आहे. दरीत पडलेल्या मृतदेहापर्यंत पोहोचण्यासाठी रेस्क्यू टीम मोठमोठ्या दोरखंडाचा वापर करत आहे. रेस्क्यू काम अत्यंत कठीण असल्याने ऑपरेशन अनेक तासांपासून सुरूच आहे. दोरखंड मुख्य रस्त्यावर बांधावे लागल्याने ताम्हिणी घाटात प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. पुणे व रायगड दिशेकडून येणारी वाहतूक थांबवण्यात आली आहे. दोन्ही बाजूस लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. अनेक प्रवासी रस्त्यात अडकून पडले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या तरुणांपैकी एकाने अवघे 20 दिवसांपूर्वी ही नवी थार कार घेतली होती. मंगळवारी रात्रीच अपघात झाला असून 2 दिवसांनी ही घटना समोर आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. अपघातानंतरची कारची अवस्था पाहता वाहनाला प्रचंड धक्का बसून ती थेट दरीत कोसळल्याची दाट शक्यता व्यक्त होत आहे. रेस्क्यू पथक क्रेन, दोरखंड आणि इतर उपकरणांच्या साहाय्याने मृतदेह वर काढण्याचे प्रयत्न करत आहे. UTV news, Pune.